भागाकार असते. काय असते? फक्त भागाकार करायचा असते.
भागाकार.
आता इकडे बघा काय दिले आपल्याला, 56 मीटर लांबीची दोरी 7 ठिकाणी सारखी कापली तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा होईल? आता 56 मीटरची दोरी 7 ठिकाणी कापली तर एक तुकडा जास्त पडेल का नाही? 8 तुकडे पडणार.
हो सर.
किती तुकडे पडणार?
8.
मग काय होणार? 56 भागीला काय होईल?
7.
8 होईल का?
8. हो सर.
8 तुकडे पडणार ना.
हो सर.
7 ठिकाणी कापले एक तुकडा एक्स्ट्रा पडणार ना.
हो सर.
हा, मग 8 7 किती होणार?
56.
56. तर मग एक तुकडा कितीचा पडणार? 7 मीटरचा.
7.
किती?
7 मीटर.
7 मीटरचा. त्याच्यानंतर दुसरं पहा, 2 डझन खुर्च्याची किंमत 6000 रुपये, तर एका खुर्चीची किंमत किती? आता एका डझन मध्ये किती असतात?
12.
12 असतात. डझन हे आपल्याला कळायला पाहिजे, अर्धा पाव पाऊन, आलं का ध्यानामध्ये? कसं काढायचं त्याच्यानुसार.
हो सर.
आता इथे 2 डझन खुर्च्याची किंमत 6000 रुपये आहे, तर एका खुर्चीची किंमत किती? तर आता हे काय होणार? 6000. 2 डझन मध्ये किती असतात? एका डझन मध्ये 12, 2 डझन मध्ये किती असणार? 24.
24.
इथेही भागायचं, 24 एक 24, 24 दुने 48.
24. 48.
60 मधून 48 गेले किती राहत असतात? 12. त्याच्या पुढं हे 2 शून्य राहिलेले आहे का नाही?
12.
इथं 2 लिहा. आता 24 पंचे 120 होतात का नाही डायरेक्ट?
हो सर.
24 पंचे 120, राहिलेला शून्य ठेवून द्या.
120.
मग एका खुर्चीची किंमत किती आली?
250.
250 रुपये. हे असे गणित आले की बरोबर ओळखून जायचं, झटकन भागाकार करायचा. आलं का ध्यानामध्ये?
हो सर.
आलं का?
हो सर.
या लिहून.